मित्रांनो, मुंबई, पुणे, ठाणे, रायगड, महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आता राजकारणाच्या रणभूमीत सज्ज. आगामी महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी प्रत्येक पक्षानं कंबर कसली. पण या मित्रांनो, यामध्ये सर्वात मोठा थरार काय, तर मित्रपक्षांकडूनच पाय खेचण्याचा कट, शिंदे गटाची आक्रमक तयारी आणि जिल्हा प्रमुखांवरचा दबाव. ही गोष्ट फक्त निवडणुकीची नाही, तर राजकारणाच्या रणांगणात उगवलेला सस्पेन्स, संघर्ष आणि सत्ता संघर्षाची. मित्रांनो, शिंदे गट आणि महायुतीमध्ये आत काहीसं चांगलं चाललंय असं दिसत नाही. सगळं आलबेले असं वरून कितीही म्हटलं तरी आत काही ना काही चालू आहे. मित्र पक्षांकडूनच काही जण शिंदे गटाला घेरण्याचा कट करत असल्याच्या चर्चांचा पाऊस सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पार्टीतील जिल्हा पातळीवरील हालचालींना गती देण्याचे आदेश दिलेत. आणि हो, फक्त आदेशच नाही तर सिनेमातल्या सस्पेन्ससारखा ड्रामा सुद्धा सुरू झाला. शिंदे गटाचे सचिव संजय मोरे यांनी नुकताच व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे पश्चिम विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील आमदार आणि जिल्हा प्रमुखांची बैठक घेतली. बैठकीत काय घडलं तर अकार्यक्षम जिल्हा प्रमुखांना खडेबोल सुनावले गेले. मुंबईत बोलावल्याशिवाय येऊ नका असा स्पष्ट दम दिला आणि संघटनात्मक कामावर लक्ष केंद्रित करण्याचे आदेश दिले. मित्रांनो, जेव्हा राजकारणात शिंदे गटाचा तुफान दबाव दिसतो तेव्हा पदाधिकारी थक्क राहतात. मोरे यांनी फक्त पदाधिकारी फटकारले नाहीत, त्यांनी पुढील गोष्टींवर भर दिला. रिक्त पदांवर त्वरित भरती करा, जिल्हा पातळीवर कार्यकर्त्यांशी प्रत्यक्ष संपर्क ठेवा, निवडणूक पूर्वतयारीसाठी गतिमान हालचाली करा. म्हणजे मित्रांनो, शिंदे गट स्वबळावर संघटन मजबूत करत आहे आणि फक्त ही तयारी नाही तर आक्रमक रणनीती आहे. आगामी निवडणुकासाठी शिंदे गटानं भाकरी फिरवण्याची योजना केली. अकार्यक्षम जिल्हा प्रमुखांना बदलण्याची शक्यता, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये स्वबळावर उमेदवार उभे करण्याबाबत चाचपणी सुरू आहे आणि प्रत्येक जिल्ह्यात सक्रिय कार्यकर्त्यांचा सहभाग. मित्रांनो, राजकारणात भाकरी फिरवणं म्हणजे फक्त प्रतीक नाही तर सत्तेच्या रणभूमीवर रणनीतीचा सशक्त इशारा. विशेष म्हणजे मित्रपक्षांकडूनच काही जिल्ह्यांमध्ये पाय खेचण्याचे प्रयत्न सुरू आहेत. रायगड, ठाणे, नाशिक, सातारा, सांगली सगळीकडे हेच संकेत आहे. यामुळे शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली. मित्रांनो, जेव्हा मित्र शत्रूच्या बाजूने हालचाल करतात तेव्हा रणनीती आणि तयारी अधिकच तीव्र होते. या तक्रारींमुळे शिंदे गटानं ठरवलं, आपल्या बळावर मैदानात उतरू, आपल्या ताकदीवर विश्वास ठेवू. जिल्हा प्रमुख आणि आमदारांना स्पष्ट संदेश आहे, कामं करा, निष्काळजी राहू नका, रिक्त पद भरा, संघटनात्मक बांधणी मजबूत करा, कार्यकर्त्यांशी सतत संपर्क ठेवा. म्हणजेच मित्रांनो, शिंदे गट आता स्वबळावर रणांगणात सज्ज आहे. आता प्रत्येक जिल्ह्यात राजकीय भूचाली, मित्रपक्षांकडून कट, शिंदे गटाची आक्रमक रणनीती, स्वबळावर उमेदवार उभे करण्याची तयारी. मित्रांनो, हे सगळं पाहण्यासाठी पुढील महिना काही आठवडे पूर्ण सस्पेन्स थरार आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा फक्त शिंदे गटाच्या रणनीतीचा भाग नाही, मतदार, कार्यकर्ते आणि स्थानिक समाज यावर थेट परिणाम होणार आहे. शिंदे गटाचा दबाव किती परिणामकारक ठरेल, मित्रपक्षांकडून घेतलेले पाय कितपत विरोधकांच्या फायद्यात जातील, स्थानिक निवडणुकीत शिंदे गट स्वतःच्या बळावर कितपत यशस्वी होईल, हे सगळं राजकीय समीकरण पुढच्या काही आठवड्यात स्पष्ट होईल. मित्रांनो, राजकारण म्हणजे फक्त सत्ता नाही, तर रणनीती, दबाव, कट आणि आक्रमक रणनीतीचा संगम आहे. शिंदे गटानं दाखवले मित्रपक्षांकडून पाय खेचल्यावरही तीव्र हालचाल, जिल्हा पातळीवर संघटनात्मक गती, स्थानिक निवडणुकांमध्ये स्वबळावर उमेदवार. म्हणजे मित्रांनो, पुढच्या काही आठवड्यात मुंबई, ठाणे, रायगड, मराठवाडा सगळीकडे राजकीय भूकंप. मित्रांनो, ही होती महाराष्ट्र वार्ताची खास स्टोरी. शिंदे गटाचा आक्रमक दबाव, मित्रपक्षांकडून पाय खेचण्याचा कट आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतील रणनीती, रणभूमी. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत शिंदे गटाच्या रणनीतीचा परिणाम, मित्रपक्षाची भूमिका आणि स्थानिक निवडणुकीचा अंतिम झटका. तोपर्यंत लक्ष ठेवा, सजग राहा आणि महाराष्ट्राच्या राजकारणात काय चाललंय ते जाणून घ्या. महाराष्ट्र वार्ताला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.